नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा पुन्हा सावल्याची जणू सावली या मालिकेतील praptiredkar या हिचं हार्दिक हार्दिक स्वागत. आंबा महोत्सव, झी मराठी नेहमीच एक वेगळ्या पद्धतीचा कार्यक्रम, वेगळ्या पद्धतीचे समीकरण घेऊन येत राहतं आणि कलाकारांना तर ट्रीट असतेच आणि प्रेक्षकांना सुद्धा त्याची एक वेगळी ट्रीट असते. पण ही ट्रीट कलाकारांना कशी वाटते हे जाणून घ्यायला मला खास आवडेल. अशा पद्धतीचे जे वेगळे कार्यक्रम झी मराठीकडून आयोजित केले जातात ती तुमच्यासाठी किती स्पेशल असतात?
मला तर इव्हेंट्सला जायला आवडतं, असे वेगळे वेगळे असले तर स्पेशली, कारण आता तसं तुम्हाला माहिती आहे आंबा महोत्सव ठेवलाय झी मराठीने, त्यामुळे आंबे खायला मिळणार आहेत आणि होप सो ते आम्हाला घरी न्यायला पण देतील. <laughs> बट आंब्याचे खूप पदार्थ खायला मिळणार आहेत आम्हाला आणि मी तर ताव मारणार आहे, म्हणजे मज्जा करणार आहे. तुम्ही सगळ्यांनी नक्की मज्जा करा.
निश्चितच निश्चित. पण आंबा महोत्सव अशी थीमच आहे या कार्यक्रमाची. तुला किती आंबे आवडतात आणि कुठल्या पद्धतीचे आंबे तुला माहिती आहेत आणि त्यातले कुठली नावं तू आत्ता घेऊ शकतेस?
असा अचानक भयानक प्रश्न आला त्यामुळे मी विसरले, पण मी एक सांगते, मी मालवणातली आहे, त्यामुळे मला आंबे म्हणजे खूप आवडतात. माझ्या घरून एक्सपोर्ट होतात आंबे, म्हणजे गावावरून, त्यामुळे मला आंबे फार आवडतात. आमच्या इथे हापूस असतो कोकणातला. अदरवाईज मी आता पहिला ह्या वर्षातला पहिला आंबा मला सायंकेतने, म्हणजे सारंग सर आहेत त्यांनी दिला होता, गोव्याचा आपेल नावाचा आंबा. कमाल आंबा होता तो. एक आंबाच एवढा एवढा असा साईज नव्हता, तर तो मी आधी खाल्ला, मग पायरी खाल्ले जो गौरीताईने दिले मला, आणि मग माझ्या घरचा हापूस खाल्ला मी. आणि त्याच्यानंतर तोतापुरी वगैरे असं सगळे सगळे खाणार. आंबे खूप आवडतात लहानपणापासून, पण आता कमी खावे लागतात ना, आता थोडं diet conscious and all, but लहानपणी तर.
आता तू मालवणची आहेस आणि तिकडे माडे आंबाचे वगैरे झाडं मोठी मोठी, मग तिथले काय आठवणी वगैरे आहेत का झाडावर चढून आंबे तोडणं किंवा पायऱ्या ते काढणं वगैरे?
हो, लहानपणापासून. सो मी बेसिकली दरवर्षी 2 वेळा तरी गावी जातेच. आता मला 2 वर्ष झाली मला जायला मिळत नाहीये सिरियल्समुळे, बट मे महिन्यात आणि गणपती हे 2 सण आहेत आपल्यासाठी, म्हणजे तू कोकणातला असेल तर. But ओके, it's okay, तू ये माझ्या गावी.
sorry, but मी कोकणातला नाही. Yes, definitely.
But मज्जा असते. म्हणजे एकतर माझी जी फॅमिली आहे, म्हणजे सख्खी सख्खी फॅमिली, आम्ही 70-80 जण आहोत, त्यामुळे आमची घरात एक क्रिकेट मॅच होते. ते अंगणात मोठं अंगण आहे, घरात एक क्रिकेट मॅच होते. आंबे तोडायला आम्ही सगळे आंबे तोडायला, आंबे खायला सगळे आंबे खायला, दिवसभर आंबे, जेवणात पण आंबे, खूप मजा करतो आम्ही.
क्या बात आहे. पण झी मराठी तुमची मालिका आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने अनेक वेगळ्या मालिकेचे सुद्धा कलाकार इकडे येणार आहेत आणि अशा पद्धतीचा गेट टुगेदर तुमचा खूप रेअरली होत होतो आणि त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा भेटता तेव्हा तुमच्या काय गमती जमती असतात किंवा त्याच्या आधी म्हणजे आता हा तू उद्या येणार आहेस का, असे काय तुमचे मेसेजिंग वगैरे होतात का?
आधी तर आम्ही भेटतो ना तेव्हा सगळ्यात पहिला प्रश्न एक दुसऱ्यांना विचारतो, तुझा कॉल टाइम कितीचा आहे? माझा आता इथे 3चा कॉल टाइम आहे, बाकी सगळ्यांना I think सुट्टी आहे, बट ठीक आहे.
इथून कॉल टाइम आहे तर ते आधी विचारतो आणि मग कशी आहेस, काय कसं चालू आहे शूट, हेक्टिक चालू आहे का, कसं चालू आहे तब्येत वगैरे. आणि मग नंतर आमचं गॉसिप सेशन भरतो <laughs> एक दोन तासाचा. मग आम्हाला इव्हेंटला बोलवतात. पण नाही, खरंच टचवूड, झी मराठीचे सगळे कलाकार, सगळे म्हणजे लीड्स फक्त नाही, सगळे कलाकार खूप डाऊन टू अर्थ आहेत. आता आमचे महासंगम पण होत असतात, त्यामुळे महासंगम मध्ये अजून ओळख होते, कारण आम्ही दिवसभर शूट करत असतो. खूप डाऊन टू अर्थ आहेत. झी मराठीची टीम चांगली आहे, चॅनल टीम, आमचं प्रोडक्शन, एव्हरीथिंग is nice. आणि त्यामुळे आमच्या चेहऱ्यावर तुम्हाला हा आनंद दिसतोय.
मग आता गॉसिपचा विषय छेडलाच आहे म्हणून काय साधारण गॉसिप होतं तुमच्या?
हेच आपले नेहमीचे. म्हणजे गॉसिप म्हणजे असं नाही की ती अशी आहे ती, असे गॉसिप्स नाही होत आमचे, कोणाबद्दल गॉसिप्स नाही होत. बट ते आमचे सगळ्यांचे जे नेहमीचे प्रॉब्लेम्स असतात, तुला सुट्टी मिळते का नाही, मला पण नाही मिळते अरे यार, असे गॉसिप्स असतात, बाकी असे काही नाही.
परंतु तुम्ही आता जसं तुम्ही म्हणाल की तुम्ही खूप 15 तास 16 तास तुम्ही कंटिन्युअसली शूट करत असता, मग तुमचा जो रिलीफ डे असतो तुमच्यासाठी, तुझ्यासाठी स्पेशली, तो कसा असतो, काय करते तू त्या विरंगुळामध्ये किंवा फावल्या वेळात?
मला असं महिन्यातून 1-2 सुट्ट्याच मिळतात, ते पण असं अचानक मिळतात, त्यामुळे काहीच प्लॅन करता येत नाही. कारण असं होतं की मध्येच महा एपिसोड येतो, मध्येच महासंगम येतो, त्यामुळे अख्खच प्रेशर येतं आमच्यावर की बँकिंग करायची आहे आपल्याला. महा एपिसोड मध्ये तर 2 एपिसोड जातातच, त्यामुळे एक जो रिलीफ डे असतो, एक जो सुट्टीचा दिवस असतो, तेव्हा मी अर्धा दिवस झोपते आणि अर्धा दिवस किक बॉक्सिंगची प्रॅक्टिस करते. I don't know, म्हणजे तिथे गेल्यावर ऑब्व्हियसली मी दमतेच अजून, पण तिथे गेल्यावर जी काही मी प्रॅक्टिस करते, फाईट करते, स्पारिंग करते माझ्या फ्रेंड सोबत, आणि ते माझं बोलतात ना, that's me time. मला ते करायला फार आवडतं. अदरवाईज मी कोणाला भेटत नाही. मला कोणाला भेटणं म्हणजे हा सर्वात मोठा टास्क वाटतो. म्हणजे त्यांना भेटणं, त्यांच्याशी बोलणं, ओ गॉड, नाही जमत मला.
माझा शेवटचा एक प्रश्न आहे, आजही तू सावली म्हणून आलेली आहेस ना की प्राप्ती म्हणून, सो ही खंत कुठे असते का अशाही कार्यक्रमाला आपल्याला जो शूटच्या व्यतिरिक्त असतं पण तिकडे सुद्धा आपल्याला कॅरेक्टर मधूनच जावं लागतं?
सी, I would say मला हे आवडतंय, मला सावली बनायला आवडतंय, मला सावली सारखं वावरायला आवडतंय. आणि मी नॉर्मल लुकमध्ये जाते. माझे जे पर्सनल इव्हेंट्स असतात किंवा पर्सनल फंक्शन्स असतात तेव्हा मी नॉर्मल लुकमध्ये जाते. म्हणून आता मी सावली म्हणून आले आहे. असं होतं ना की सगळेच आपापल्या लुकमध्ये आहे, त्यामुळे मी पण का नाही, आणि माझा कलर वेगळा आहे त्यामुळे उठून दिसते मी.
डेफिनेटली हे खरंच आहे. खूप खूप शुभेच्छा पुढच्या प्रवासासाठी आणि धन्यवाद Ratna Marathi Media सोबत बोलल्याबद्दल.
Thank you, thank you.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.